जबाबदारी. नागरिकांच्या जीवनात कोणकोणत्या गोष्टींना महत्त्व असते याचा विचार केला तर भिन्न भिन्न वृत्तीचे लोक भिन्न भिन्न गुणांवर, गोष्टींवर जोर देतील. काहीजण चांगल्या रीतिरिवाजांवर जोर देतील तर काही शिष्टाचार. चांगली चालचलणूक, सभ्यता यांना नागरी जीवनात महत्त्वाचे स्थान आहे असे म्हणतील. भारतातील अनेक भागातून आलेले वेगवेगळे लोक शहरात एकत्र राहतात. तेथे तर या गोष्टींना अधिकच महत्त्व असते. सामुदायिक जीवनात, सामाजिक व्यवहारात सभ्य चालचलणुकीस कमी लेखून चालणार नाही. गाडीच्या चाकाला जसे तेलाचे वंगण त्याप्रमाणे समाजाच्या गाडीला सभ्य चालचलणुकीचे, गोड शिष्टाचाराचे वंगण आवश्यक असते. अशानेच गाडी नीट चालते, नाहीतर खटखटी व कुरकुरी सुरू होतील. बरे बोलावयास, बरे चालावयास, बरे बघावयास, बरे हसावयास असे कोणाचे काही खर्च होते असे थोडेच आहे. परंतु या गोष्टी दिसावयास जरी क्षुद्र असल्या तरी त्यांचे परिणाम फार चांगले होतात. वाणी गोड असणे ही गोष्ट फार जरुरीची आहे. गोड जिभेने जगमित्र होता येते. याच्या पाठीमागे सुकुमार व कोमल अशा सामाजिक भावनाही जर असतील तर तीच सभ्यता दंभ न राहता सत्यरूप होईल. अशी ही हार्दिक सभ्यता देखल्या देवा दंडवत नव्हे तर ती मानवी जीवनातील मिळालेली बहुमोल देणगी होय. आपण बाहेर वागताना सभ्यता पाळली असे नाही तर घरातसुद्धा ती पाळावी. आपली आई, आपले भाऊ, आपली बहीण, आपली पत्नी ही आपली झाली म्हणून काय झाले? त्यांच्याशी का आदराने वागावयास नको? मर्यादेने वागावयास नको? आणि माझ्याच घरातील माझ्या जवळच्या प्रिय माणसाशी पशुसारखे वर्तन करावे, त्यांच्याशी तुसडेपणाने, तिरस्काराने वागावे हे बरे आहे का? हे भले दिसते का? जे माझ्या ओळखीचे नाहीत, ज्यांचे माझे ना सोयरीसुतक त्यांच्याजवळ मात्र मी शिष्टात्मा आणि घरात मात्र दुष्टात्मा बनावे का? बाहेरच्यांजवळ साळसूद व घरात मात्र भूत असे वागावे का? दुसरे काही लोक वक्तशीरपणा, व्यवस्थितपणा, नियमितपणा या गुणांवर जोर देतील. सार्वजनिक जीवनात वक्तशीरपणा व व्यवस्थितपणा हे गुण अत्यंत आवश्यक आहे. ते जर नसतील तर फार गोंधळ होतो व अनेकांच्या गैरसोयी होतात. खरोखर नियमितपणा हा आपला धर्म झाला पाहिजे. सूर्य चंद्र ठरल्या वेळी येतात. ऋतू ठरल्या वेळी येतात. नियमितपणाचा अभाव म्हणजे संयमाचा अभाव होय व संयमाचा अभाव म्हणजे सामर्थ्याचा नाश होय. दुसऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण आपला आळस वा इतर सुख दूर ठेवून नियमित व वक्तशीर झालेच पाहिजे. दुसऱ्याजवळ वागताना सदैव विश्वासार्हता राहिली पाहिजे. दुसऱ्याने आपणावर बिनधोकपणे विसंबावे अशी आपली पण पत व दानत हवी. नाहीतर सांगावे एखाद्याला की टाकतो तुमचे पत्र पेटीत व ते पत्र आपल्याच कोटात खिशात महिनाभहिना पडून राहावे. आठ वाजता येतो म्हणून सांगावे व दहा वाजले तरी पत्ता नसावा. या महिनाअखेर पगार होताच पैसे देतो म्हणून कबूल करावे, परंतु पगार होऊन तो खलास होण्याची वेळ आली तरी देण्याची आठवण मात्र होऊ नये.
पुस्तक आठ दिवसांनी परत करतो म्हणून सांगावे, परंतु महिना महिना घरी ठेवून शेवटी तेच आपण जुन्या बाजारात नेऊन विकावे. आपणास या गोष्टी लहान व क्षुद्र वाटतात, परंतु या बारीकसारीक गोष्टींनीच राष्ट्रीय चारित्र्य बनत असते. जो बारीकसारीक व्यवहारात विश्वासार्हता नाही तो मोठ्या व्यवहारात तरी कसा राहील? विश्वासभंगासारखे पाप नाही, वचनभंगासारखे दोष नाही. ह्या भारतभूमीत वचन पाळण्याचे महत्त्व सांगण्याची जरुरी पडावी का? हरिश्चंद्र व रामचंद्र यांच्या या भूमीत विश्वासार्ह बना असे उपदेशण्याची पाळी यावी का? आपणावर सोपवलेली जबाबदारी पार पाडणे म्हणजे देवाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणे होय. ज्यावेळेस आपणावर काही जबाबदारी सोपवण्यात येते, काही विश्वास टाकण्यात येतो, त्यावेळेस परमेश्वर परीक्षा घेत आहे असे समजावे. जे काम आपणावर सोपवण्यात आले ते पार पाडण्यासाठी आपण आपली शिकस्त केली पाहिजे. तुकारामांनी म्हटले आहे, विश्वासाची धन्य जाती, आपल्यावर सारे विश्वास ठेवतात. याहून भाग्याची व कृतकृत्यतेची दुसरी गोष्ट कोणती? नागरिकत्वाची किंवा इतर राष्ट्रीय कर्तव्ये करत असताना आपण आपल्या वैयक्तिक भावना, घरची सुखदुःखे, वैयक्तिक तंटे हे सारे घरीच ठेवून बाहेर पडले पाहिजे. सार्वजनिक कर्माची जबाबदारी मजवर असताना मी माझा क्षुद्र अहं त्यावेळेस विसरून गेले पाहिजे. माझ्या सार्वजनिक कर्तव्यक्षेत्रात ही घरातील स्वार्थ मत्सराची भूते येता कामा नये. सार्वजनिक जबाबदारी शिरावर असताना स्वतःचा स्वार्थच काय तर स्वतःचे आरोग्यही क्षणभर दूर ठेवले पाहिजे. मॅझिनी म्हणत असे, माझ्या राष्ट्राला माझी जरुरी असताना मी आजारी कसा पडू शकेन? न्यायमूर्ती रानडेंना त्यांची प्रकृती बरीच बिघडल्यामुळे डॉक्टर लाहोरच्या सामाजिक परिषदेत जाऊ देईना. त्यावेळेस त्या ऋषितुल्य माणसाच्या डोळ्यातून घळघळ पाणी आले. माझ्यावर ही जबाबदारी आहे ह्या विचाराने आपणास पराकाष्ठेचे प्रयत्न करण्यास सामर्थ्य आले पाहिजे. पराकाष्ठेचा त्याग करावयास स्फूर्ती आली पाहिजे. माझी जबाबदारी पार पाडीन, आता मी सुखाने मरतो असे बाजीप्रभू म्हणाले. माझे डोके तरी किल्ल्यात जाऊन पडू दे, नाही तर किल्ला हातात पडू दे, असे भीष्मप्रतिज्ञा चिमाजी आप्पा बोलले. आधी लगीन कोंढाण्याचे, मग माझ्या रायबाचे अशी जबाबदारी ओळखणारा परमवीर तानाजी म्हणाला, जबाबदारी पार पाडणे, विश्वासाला पात्र होणे फार भव्य व दिव्य आहे. तुम्ही पडलेत तरी चालेल, परंतु जबाबदारी पार पाडा.